shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस मेला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत जेष्ठअमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ चोवीस जूनला सायंकाळी सात वाजता होणार आहेत आणि समाप्ती पंचवीस जूनला दुपारी चार वाजून एक मिनिटांनी होणार आहेत. उदयतिथीनुसार जेष्ठअमावस्या ही पंचवीस जूनला म्हणजेच बुधवारी साजरी केली जाणार आहेत. प्रत्येक महिन्यात amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेष्ठअमावस्या या नावामध्येच या अमावस्येचा अर्थ दडलेला आहे. जेष्ठअमावस्या ही भगवान शिव, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांना समर्पित आहे. या ज्येष्ठ अमावस्येला darshamavsya, निर्जला amavsya या नावांनी सुद्धा ओळखले जाते. ज्येष्ठ अमावस्येचा दिवस हा खूप विशेष आणि पवित्र मानला जातो. या दिवशी ध्यान, स्नान, पूजा, प्रार्थना, तपस्या आणि दान यासारख्या क्रियांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतात आणि सूर्यदेव, भगवान शिव, भगवान विष्णू आणि आपल्या पितरांची पूजा करतात. गरुड पुराणामध्ये असे म्हटले आहे की अमावस्येला पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान यासारखी विधी केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद प्राप्त होत असतो. दर अमावस्येला आपल्या मुलांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात, कारण amavsya हा दिवस नकारात्मकता, नजरबाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू मुलांवरून उतरून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो मुलांसाठी उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सात वाजल्यानंतर न रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
तुमच्या लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, आपल्या मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये. माझा मुलगा किंवा माझी मुलगी घरातून बाहेर ज्या कामासाठी पडलेली आहे तर त्या कामात त्यांना यश मिळावं, त्यांच्यावर कोणतेही विघ्न येऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मुलांना नजरबाधा, नजरदोष लागत असते. आता नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागते असं नाही, तर आई वडिलांची नजर ही देखील मुलांना लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. मुलांवरती वारंवार संकट, अडचणी येऊ लागतात. तसेच आपल्या घरी एखादी बाहेरची व्यक्ती आली किंवा आपण बाहेर गेल्यानंतरनं ज्या बाहेरच्या व्यक्ती असतात तर ते कधी कधी आपल्या मुलांचं कौतुक करत असतात की तुमचा मुलगा हा खूप चांगला वागतो, खूप हुशार आहे. तर अशातून सुद्धा मुलांना नजरदोष जे आहे तर ती लागत असते आणि मुलांची प्रगती ही खुंटत चालते. मुलं हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात आणि म्हणून तुम्हाला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही, कारण हा दिवस खास नकारात्मकता आणि नजरबाधा दूर करण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये खूप प्रभावी मानला गेला आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, कारण कुठलाही उपाय किंवा सेवा आपण अग्नीच्या साहाय्याने जर केली तर ती सेवा, तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. म्हणून सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतरनं एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये पाच लाल मिरच्या ज्या असतात, सुक्या लाल मिरच्या, देठासहित तुम्हाला पाच लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत. पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेऊ शकता आणि चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे आणि सोबतच थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ देखील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. या सर्व वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन आपल्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. घेताना प्लेटमधून खाली सांडून देऊ नका, व्यवस्थित तुम्हाला सात वेळा हा उतारा करायचा आहे. यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जाऊन किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला एका प्लेटमध्ये कापुराच्या वड्या ठेवून तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर या वस्तू तुम्हाला कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्ही गावाकडे राहत असेल, तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही या वस्तू चुलीमध्ये देखील टाकू शकता.
जर या वस्तू जाळल्यानंतरनं त्याचा ठसका झाला नाही, तिखट वास आला नाही तर नक्कीच तुमच्या मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये नजरदोष लागलेले आहेत आणि यामुळे तुमची मुलं हट्टीपणा, किरकिर करत आहे किंवा सतत आजारी पडत आहे. आणि जर या मिरच्यांचा ठसका झाला तर तुमच्या मुलांना कुठलीही नजरबाधा झालेली नाही असे तुम्हाला गृहीत धरायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. म्हणजे ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगितल्या त्या वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतरल्यानंतर ना त्या दुसऱ्या मुलासाठी वापरायच्या नाही. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांना व्हिडिओ कॉल करा किंवा मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून तुम्हाला या वस्तू उतरवून हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये खूप लहान मुलं आहेत, अगदी तीन ते चार महिन्याचे आहेत, वर्षाच्या आतल्या मुलांसाठी हा तुम्हाला उपाय करायचा नाही, कारण वर्षाच्या आतील मुलांसाठी काही वेगळे उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्याही घरामध्ये वर्षाच्या आतील लहान मुलं असेल तर मग तुम्हाला दोन उपाय सांगत आहे, त्या दोनपैकी तुम्ही एक केला किंवा दोन्ही केले तरीही चालेल. तर मुलांना तुमच्या मांडीवर घ्यायचं आहे. मांडीवर घेतल्यानंतरनं आपल्या उजव्या हाताने आपल्या साडीचा पदर जो असतो तर तो घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला सात वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत असा उतरवत आणायचा आहे. सात वेळा साडीचा पदर जो आहे तर तो उतरून टाकायचा आहे. याने सुद्धा मुलांची किरकिर निघून जाते, नजरदोष झालेली असेल तर ती सुद्धा निघून जाते. तसेच जर साडीचा पदर जर तुम्हाला उतरवणं शक्य नसेल तर आपल्या केसांची वेणी घालायची आहेत. आपले केस जे आहेत तर ते उजव्या हातामध्ये पकडून थोडंसं खाली वाकायचं आहे आणि मुलांवरून हे केस जे आहेत तर ते तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत, फिरवायचे आहेत. याने सुद्धा मुलांची नजर जी आहे तर ती नष्ट होते. तर हे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्ही वर्षाच्या आतील मुलांसाठी करू शकता. आणि जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर तो तुम्ही वर्षाच्या पुढचे तुमची मुलं असेल, अगदी लग्न झाले असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जर तुम्ही केला तर बघा मुलांची प्रगती होईल, हट्टीपणा मुलांचा निघून जाईल. तसेच मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर ते यश देखील मिळायला सुरुवात होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.